नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल करिअर मराठीवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न अधिक माहितीसह पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांकरिता महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, जसे की रेल्वे, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, शिक्षक भरती असेल, MPSC असेल, SSC असेल, बँकिंग असेल, ZP आणि इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा हे प्रश्न महत्त्वपूर्ण आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, बंगाल फाळणीचा आदेश कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने काढला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लॉर्ड कर्झन. बंगालच्या फाळणीचा आदेश लॉर्ड कर्झनने 19 जुलै 1905ला काढून या आदेशानुसार 16 ऑक्टोबर 1905ला बंगालची अधिकृतरित्या फाळणी करण्यात आली. आणि बंगाल फाळणीचा जो विचार होता हा विल्यम वार्ड नावाच्या व्यक्तीच्या मनात हा पहिल्यांदा आला होता. हा एक इम्पॉर्टंट फॅक्ट या प्रश्नाविषयी आहे. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न दुसरा आहे, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ हॉर्टिकल्चरचे स्थापना वर्ष कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1967. 5 सप्टेंबर 1967ला नवी दिल्ली येथे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ हॉर्टिकल्चरची स्थापना करण्यात आली होती आणि 1 फेब्रुवारी 1968ला याचे मुख्यालय हेसरघट्टा बँगलोर येथे स्थलांतरित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब असलेली गंगा नदीची लांबी किती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 2525 किलोमीटर इतकी लांब आहे गंगा नदी. आता गंगा नदीचं उगमस्थान जे आहे हे गंगोत्री ग्लेशियर आहे, जे उत्तराखंड राज्यामध्ये आहे. उत्तराखंड राज्यामध्ये आहे. ठीक आहे. आणि ही जी नदी आहे बांगलादेशमध्ये जाते आणि मग तिथे बंगालच्या खाडीमध्ये मिळते. पुढचा प्रश्न आहे, विदर्भ पाटबंधारे विभाग विकास महामंडळाचे मुख्यालय कोठे स्थित आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नागपूर. ठीक आहे. आता याची स्थापना कधी झाली? तर 1997मध्ये याची स्थापना झाली. आणि उद्देश काय आहे? तर विदर्भातील सिंचन प्रकल्पांना प्रोत्साहन देणे हा उद्देश या पाटबंधारे विकास महामंडळाचा आहे. प्रश्न पाचवा आहे, सातवाहन वंशाचे संस्थापक कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजा सिमुक. सातवाहन वंशाचे संस्थापक सिमुक हे होते. तर त्यांना सिंधुक हे सुद्धा नाव आहे. सिंधुक लक्षात ठेवा, सिंधुक सुद्धा म्हणतात. त्याने काय केलं तर शुंगांचा पराभव करून दख्खनमध्ये सातवाहन राज्याची स्थापना केली आणि सुमारे 23 वर्षे इथे राज्य केलं, 23 वर्ष. आणि सातवाहन राज्याचे जे राजे होते सातवाहन काळातील ते सगळे काय होते तर मातृपूजक होते.
पुढचा प्रश्न आहे, आप्पासाहेब पटवर्धन म्हणजेच सीताराम पुरुषोत्तम पटवर्धन यांचे दुसरे टोपण नाव काय आहे? तर सीताराम पुरुषोत्तम पटवर्धन यांना आप्पासाहेब पटवर्धन सुद्धा म्हणतात, परंतु त्यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांना कोकणचे गांधी म्हटले जाते. कारण काय आहे याला कोकणचे गांधी म्हणण्याला? तर आप्पासाहेब पटवर्धन म्हणजे सीताराम पुरुषोत्तम पटवर्धन हे जे आहेत हे गांधीजींचे म्हणजे महात्मा गांधीजींचे काय होते? तर अनुयायी होते. अनुयायी असल्यामुळे काय झालं की यांना कोकणचे गांधी म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, काळ्या मातीत कोणत्या खनिजाची उपलब्धता कमी असते? तर काळ्या मातीत नेमकं काय कमी आहे? तर नायट्रोजन, नायट्रोजनची कमी असते. तर काळ्या मातीत काय आहे? नायट्रोजन आहे, फॉस्फरिक आम्ल आहे आणि सेंद्रिय पदार्थ म्हणजे ह्युमस जो आहे हा काय असतो, याची कमतरता ते ह्युमसची, ह्युमस कमी प्रमाणामध्ये तुम्हाला काळ्या मातीत पाहायला मिळेल. आणि काळ्या मातीमध्ये जी समृद्धता कशाची पाहायला मिळते? तर लोह असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल आणि पोटॅश यासारख्या खनिजांची काय असते तर समृद्धता तुम्हाला काळ्या मातीत पाहायला मिळेल. तर खनिजाची उपलब्धता जी कमी आहे ते आहे नायट्रोजनची. पुढचा प्रश्न आहे, प्रसिद्ध रामसागर सरोवर कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर रामसागर सरोवर जो आहे तो आहे नागपूर जिल्ह्यात. आणि सातारामध्ये कोणता आहे? तर सातारामध्ये आहे शिवसागर. शिवसागर. बुलढाण्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे लोणार सरोवर आणि भंडारामध्ये जर आहे तो आहे बांदल सागर. ठीक आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही, इम्पॉर्टंट फॅक्ट. तर पुढचा प्रश्न बघू आपण. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 9 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या महान संतास जगद्गुरू म्हटले जाते? तर नो डाऊट हे सगळ्यांना माहितीच आहे की संत तुकाराम महाराजांचे नाव होते तुकाराम बोल्होबा आंबिले. तर संत तुकाराम महाराजांनाच काय आहे, जगद्गुरू ही उपाधी आहे. आणि संत तुकाराम महाराज कोणाचे गुरु होते? तर छत्रपती शिवरायांचे आध्यात्मिक गुरु होते. त्यांची ग्रंथसंपदा कोणती आहे? तर त्यांची ग्रंथसंपदा आहे अभंगवाणी आणि तुकाराम गाथा. तुकाराम गाथा जी आहे त्या तुकाराम गाथेमध्ये सुमारे 4500 अभंग तुम्हाला इन्क्लूड असलेले दिसतील. आणि यांचा जन्म कधीचा आहे? तर 1608, देहू पुणे इथला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. प्रश्न 10 आहे, अजीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर अजीवनसत्वाच्या अभावी जो आहे तुम्हाला रात आंधळेपणा हा रोग तुम्हाला होतो, अजीवनसत्वाचा अभाव असेल, कमतरता असेल तर. ठीक आहे, आणि स्कर्वी हा जो रोग आहे हा व्हिटॅमिन सीच्या अभावाने होतो. पेलाग्रा हा रोग तुम्हाला व्हिटॅमिन बीच्या अभावामुळे होतो आणि मुडदूस जो आहे तो व्हिटॅमिन डीच्या अभावामुळे होतो. तर हे पण इम्पॉर्टंट फॅक्ट तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू आता आपण.
पुढचा प्रश्न आहे, त्रिस्तरीय पंचायत राज शिफारस करणाऱ्या समितीचे नाव काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बलवंतराय मेहता समिती. तर ही सुद्धा त्रिस्तरीय रचनेचीच एक शिफारस करणारी समिती आहे आणि ही केंद्रीय समिती आहे, हे लक्षात ठेवा, केंद्रीय समिती आहे. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला, तुम्हाला महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज शिफारस करणारी समिती कोणती आहे? तर ती आहे वसंतराव नाईक समिती, ही महाराष्ट्राची झाली. ठीक आहे, महाराष्ट्र. आणि बाबूराव काळे समितीचा जर विचार केला तर यांनी ग्रामसेवकाकडे 2 पेक्षा जास्त अधिक ग्रामपंचायती असू नये अशी शिफारस केली होती. आणि अशोक मेहता समिती जी आहे ही यांनी द्विस्तरीय पंचायत राज शिफारस करणारे समिती जर विचारली तर ती आहे अशोक मेहता समिती. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.